नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशीम या ठिकाणी चौकीदार, लिपिक यासारख्या पदांची भरती निघालेली आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत या ठिकाणी जे पदे दिलेली आहे याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंगरुळपीर, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशीम, सरळ सेवा भरतीमार्फत तुमची पदे भरल्या जाणार आहे. ठीक आहे. तर बघा, पदाचं नाव आहे लेखापाल, एकच जागा आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि MSc IT course. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि MSc IT course तसेच BCom MCom असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. आणि ही कायमस्वरूपी नोकरी आहे, पगार पण तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिल्या जाणार आहे. नंतरची पोस्ट निरीक्षक, एकच जागा आहे आणि पात्रता याची मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि MSc IT. ठीक आहे, आणि याचा पण पगार चांगल्या प्रकारे आहे, 1,12,000पर्यंत जाते. नंतरची पोस्ट आहे कनिष्ठ लिपिक, याच्या एकूण 4 जागा आहे, एक SCची आहे, एक विजा अची आहे, एक EWSची आहे आणि एक ओपन कॅटेगरीची आहे. तर याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि MSc IT. ठीक आहे, आणि नंतरची पोस्ट आहे शिपाईची, शिपाई चौकीदारची, याची पात्रता आहे, त्याची एकूण 2 जागा, एक विजा अची आहे आणि एक OBC कॅटेगरीची आहे. याची पात्रता मागितली आहे 10वी पास, याचा पण पगार चांगल्या प्रकारे दिलेले आहे. तशा एकूण 4 पदासाठी ही भरती होणार आहे आणि याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, ज्या ठिकाणी ओपनच्या जागा दिलेली आहे त्यामध्ये कोणत्याही कास्टचा विद्यार्थी अर्ज भरू शकतो, पण त्याला कॅटेगरीचं सवलत या ठिकाणी मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि जे मागासवर्गीय उमेदवार त्यांना 750 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ओपन कॅटेगरी 1000 आणि मागासवर्गीय 750 रुपये. तर बघा, यासाठी वयोमर्यादा ठरवण्यात आलेली आहे, हे 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना आणि 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. ही वयोमर्यादा तुमची 2 एप्रिल 2025नुसार ठरवण्यात आलेली आहे. 18 ते 38 ओपन कॅटेगरी आणि 18 ते 43 मागासवर्गीय. बघा मित्रांनो, तुमची जी नियुक्ती आहे हे ऑनलाईन परीक्षेद्वारे होणार आहे, म्हणजे तुमची या ठिकाणी एक्झाम घेतल्या जाणार आहे ऑनलाईन. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. काही सूचना तुमच्यासाठी महत्त्वाच्या त्या वाचून घ्यायच्या आणि काही माहिती लागत असेल तर त्यांची साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही माहिती डाउनलोड करू शकता. अर्ज भरायला सुरुवात हे 19 मार्चपासून झालेली आहे आणि अंतिम तारीख आहे 2 एप्रिल. 2 एप्रिल रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 2 एप्रिल याची अंतिम तारीख आहे. अर्ज भरायला सुरुवात हे कालपासून झालेली आहे.
ठीक आहे. आणि ऑनलाईन जे परीक्षेची संपूर्ण माहिती जी आहे ते तुम्हाला या साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. सध्या एक्झामचा डेट वगैरे काही जाहीर केलेला नाही आहे, पण ही जी साईट दिलेली आहे या साईटवर वेळोवेळी भेट देत राहायची, संपूर्ण माहिती तुम्हाला या साईटवरून उपलब्ध केल्या जाईल.
तेव्हाचा हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 2 एप्रिल. 2 एप्रिल रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. 2 एप्रिल अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल किंवा त्यांच्या वेबसाईटवर पण तुम्ही भेट देऊन PDF download करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.